Sarpanch Santosh Deshmukh यांच्या हत्येप्रकरणानंतर याच प्रकरणाशी नाव जोडल्या गेलेल्या महिलेचा खून झाल्यानं खळबळ उडाली आहे. या महिलेचा मृतदेह काही दिवसांपूर्वी kalamb इथं सापडला होता. manisha bidve असं या महिलेचं नाव होतं. kalamb शहरातील एका घरात महिलेचा संशयास्पद मृत्यू झाल्याचं पुढे आलं होतं. बीडच्या santosh deshmukh हत्या प्रकरणाशी ही महिला संबंधित होती असा दावाही करण्यात आला. या प्रकरणी दोघांना अटक केली आहे. उस्मान सय्यद आणि रामेश्वर भोसले अशी दोघांची नावं आहेत. हे दोन्ही आरोपी बीडच्या केजमधले रहिवासी आहेत. मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्यासाठी या महिलेचा वापर केला जाणार होता असाही काहींचा दावा आहे. पण पोलिसांनी अद्याप याला दुजोरा दिला नाहीये. पण आता या अनुषंगानं तपास होण्याची शक्यता आहे. या हत्या प्रकरणातील दोन्ही आरोपींचे मोबाईल पोलिसांनी जप्त केलेत. मयत महिला manisha bidveचा मोबाईलही आरोपीच्या घरातून पोलिसांनी याआधीच ताब्यात घेतलाय. यातील मृत महिला आणि दोन्ही आरोपींचे मोबाईल फॉरेन्सिक लॅबला पाठवले जाणार आहेत. मुंबईतील फॉरेन्सिक लॅबमधील तपासणीतून पुढच्या गोष्टींचा उलगडा होऊ शकेल अशी शक्यता व्यक्त होतीये. santosh deshmukh हत्या प्रकरणाशी महिलेचा संबंध आहे का हे मोबाईल पडताळणीनंतर समोर येणार आहे. या महिलेचा मोबाईल आरोपींनी घरात लपवून ठेवला होता. त्यांनी मोबाईलमधील डेटा डिलीट केला आहे. तो डेटाही आता रिकव्हर केला जाणार. दरम्यान आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार प्रकरणातील आरोपी रामेश्वर भोसले हा मृत महिलेकडे चालक म्हणून काम करत होता. या महिलेकडे रामेश्वरचे काही आक्षेपार्ह व्हिडिओ फोटो होते. तसंच ती आपला छळ करत असल्याचं रामेश्वरनं पोलिसांना सांगितलं. या महिलेच्या हत्येनंतर आरोपी रामेश्वर भोसले मृतदेहाशेजारी 2 दिवस झोपून होता. तिथंच जेवण करायचा. त्यानंतर तिसऱ्या दिवशी मृतदेहाचा वास येऊ लागल्यानं तो महिलेची कार घेऊन बाहेर पडला. त्यानं केज येथील त्याच्या एका मित्राला महिलेच्या हत्येची माहिती दिली. मित्राला घेऊन मृतदेह ठेवलेल्या खोलीत गेला. तिथले काही पुरावे मिटवण्याचा त्यांचा प्रयत्न होता, मात्र तो अयशस्वी ठरला असं तपासात पुढे आलंय. आता या हत्येचा santosh deshmukh प्रकरणाशी संबंध आहे का याची माहिती समोर येणं गरजेचं आहे. Rameshwar Shinde, Dharashiv, Lokmat.com.